सुदर्शन घुलेचा बीडच्या जेलमध्येही पराक्रम समोर. बीडमधील गुंडांच्या टोळ्या जेलमध्ये कैद असल्या तरी त्यांची गुंडगिरी काही कमी होताना दिसत नाही. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी सुदर्शन घुलेने महादेव गीतेला जेलमध्येच धमकी दिल्याची माहिती महादेव गीतेच्या पत्नीने दिली आहे. महादेव गीते हा बापू आंधळे हत्या प्रकरणात जेलमध्ये आहे. सुदर्शन घुलेची जेलमध्येच महादेव गीतेला धमकी. बीडमधील गुंडांच्या जंगलराजच्या घटना दिवसेंदिवस वाढतानाच दिसत आहेत. यातील काही टोळ्या या जेलमध्ये कैद आहेत. आता जेलमध्ये कैद असलेल्या या टोळ्यांमध्येही राडा होताना दिसतोय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या सुदर्शन घुलेनं महादेव गीतेला जेलमध्ये धमकी दिली आहे. तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे वाचलात, बाहेर भेटला असता तर सरपंच संतोष देशमुखपेक्षा वाईट हाल केला असतं, अशी धमकी सुदर्शन घुले याने महादेव गीतेला दिल्याचा आरोप महादेव गीतेच्या पत्नीने केला. या प्रकरणी महादेव गीतेच्या पत्नीनं बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. महादेव गीते हा बापू आंधळे हत्या प्रकरणामध्ये जेलमध्ये आहे. महादेव गीतेच्या पत्नीचा गंभीर आरोप. महादेव गीतेसोबत जेलमध्ये असलेल्या राजेश नेहरकर यांनीही जेलमध्ये आपल्याला मारहाण झाल्याचं फोन करून सांगितलं होतं, अशी माहिती राजेश नेहरकरच्या पत्नीने दिली आहे. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ही मारहाण झाल्याचा आरोपही महादेव गीते आणि राजेश नेहरकरच्या पत्नीने केला. जेलबाहेर असताना संपूर्ण बीड जिल्ह्यात वाल्मिक कराडची दहशत होती. मात्र महादेव गीतेच्या पत्नीने केलेल्या आरोपानंतर जेलमध्येही वाल्मिक कराडची दहशत आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे जर असं असेल तर जेल प्रशासनाला याचं उत्तर द्यावं लागेल.